हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथं पहा, हा ब्लाऊज तुम्हाला दाखवला निळा कलरचा आणि हा बघा हा अस्तर आहे, मी एक मीटर घेतलेला आहे आणि हा आहे ब्लाऊज पीस थोडासा वेगळा आहे. आता त्या ब्लाऊज पीसचं खूप जास्त ट्रेंड चाललेला आहे, जसं की साडीमध्येच निघालेला आहे. ऑर्गनेटचं ऑर्गनेटचं ब्लाऊज आहे, साडी पण तशीच आहे. सो मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. सो अगोदर आपण ब्लाऊजचं कटिंग करून घेणार आहोत. तर अगदी छत्तीस inch three piece prince cut blouse cutting करणार आहोत आपण. तर खूप सोप्या पद्धतीमध्ये आहे, तुम्ही नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथं पहा अशा पद्धतीने अगोदर आपण उंची टाकून घेणार आहोत. मी मापं वगैरे काढून घेतलेले आहेत जुन्या ब्लाऊजचे कस्टमरच्या. नंतर उंची आहे पूर्ण साडेतेरा इंच, अर्धा इंच आपण उंची वाढवणार आहोत आणि एक इंच शिलाई मार्जिन असं दीड इंच आपण पंधरा इंचवर टिक केलेला आहे अशा पद्धतीने. आता आपण गळा टाकणार आहोत. मागचा मागचा गळा मी टाकलेला आहे दहा इंच, साडेनऊचा गळा आहे, दहा इंच मी टाकलेला आहे, अर्धा इंच मार्जिन पकडून. तर इथं पहा शोल्डर टाकलेला आहे मी साडेपाच इंच आणि गळा रुंदी टाकलेली आहे अडीच सव्वा दोन इंच, सॉरी सव्वा दोन इंच गळा रुंदी टाकलेली आहे. मुंडा टाकलेला आहे सहा इंच आणि छातीचा भाग टाकलेला आहे नऊ इंच आणि दोन इंच मार्जिन अशा पद्धतीने. तर आता मार्किंग करून घेतलेला आहे आणि गळ्याचा मागच्या मुंड्याचा आपण पहिला आकार देऊन घेऊया. तर गळ्याचा आकार मी तसाच ठेवणार आहे, नंतर त्याला डिझाईनसाठी नंतर आकार देण्यात जाणार आहे. आणि हे अशा पद्धतीने जे मुंड्याचा आकार दिलेला आहे मी एक इंच वरती येऊन आणि कंबर टाकलेले आहे मी आठ इंच प्लस एक इंच बॅक साईडचे टक्स आणि दोन इंच मार्जिन अशा पद्धतीने टाकलेला आहे आणि मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण कट करून घेऊया. तर चला तर मग आता फटाफट कटिंग करून घेणार आहे मी. तर अशा पद्धतीने आता मी कटिंग करून घेतलेला आहे. अगोदर मी फोटोज काढले आणि तर पहा अशा पद्धतीने आता आपल्याला बॅक पॅटर्न जे आपण कट करून घेतलेला आहे, बॅक साईड आपली पूर्ण कॅट कटिंग झालेला आहे, तेच आपण बॅक साईड आपण फ्रंट साईडवर ठेवून मार्किंग करून घेणार आहोत. तर कुठं ॲडजस्टमेंट ते करायचं आहे, कारण आपल्याला पूर्ण भाई पण फुल करायची आहे पूर्ण दहा इंचची. तर भाईला पण आपल्याला व्यवस्थित असं आपल्याला कटिंग झालं पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला व्यवस्थित असं सो आता अशा पद्धतीने आता आपण मार्किंग करून घेणार आहोत. मी तसंच ठेवून घेतलं, ॲडजस्ट करून घेतलं एका साईडनी आणि आपण मार्किंग करून घेणार आहोत. जसं अर्धा ते पाव इंच आपण वरती, पाऊण इंच वरती, सॉरी आपण एक इंच जरी वरती आलं तरी चालेल, तर इथं मी एक इंच जास्त एक्स्ट्राचं घेतलेलं आहे, कारण आपलं फोल्ड करण्यामध्ये जाणार आहे एक इंच किंवा अर्धा इंच शिलाई मार्जिन पण जाणार आहे आपलं, कारण आपल्याला इथं योगपट्टी पण काढायची आहे. क्रॉसपट्टी काढूनच आपल्याला थ्री पीस प्रिन्स कट आपल्याला कटिंग करायचं आहे. आणि आता मी गळा रुंदी इथं टाकलेली आहे अडीच इंच पुढची, कारण आपल्याला अर्धा इंच फोल्ड करण्यामध्ये जाणार आहे. सो अशा पद्धतीने. आणि गळ्याचा मुंड्याचा पण मी आकार थोडासा आतमध्ये पाव इंच अर्धा इंच येऊन आपण देऊ शकतो, तर मी तर अर्धा इंच मुंड्याचा आकार आतमध्ये येऊन दिलेला आहे. आणि अशा पद्धतीने मी आता योगपट्टी काढणार आहे. योग कोणी क्रॉसपट्टी पण म्हणतं, तर ती तीच आपल्याला काढायची आहे. दोन दोन इंच जिथं खडूचं खालच्या बाजूने मार्किंग केलेलं आहे तिथून आपण वरती आपण दोन दोन इंच घेणार आहोत. खालून खाली आपलं अर्धा ते एक इंच पण वा एक्स्ट्रा अगोदरच वाढवलेला आहे. आणि वरती आपण समोरच्या साईडला आपल्याला तिथे अर्धा इंच वरती देऊन व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि दोन इंच आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि तशा पद्धतीने आता आपण यो हे करून घेऊया. आणि आता मी साडेचार इंचवर मध्ये काढून टिक केलेला आहे आणि त्याच्यावरती दोन इंच अडीच इंच वरती येऊन कटोर प्रिन्सच्या कटोरीचा हे दिलेला आहे, आकार दिलेला आहे आणि व्यवस्थित घेतलेला आहे. ते दीड इंच आपण प्रिन्सचं कटोरी प्लस आपण दोन इंच आपण वर समोर वाढवलेला आहे. मुंड्याच्या साईडने आपण एक इंच वाढवलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला ते नंतर कटिंग करता येतं. कधीही आपण अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं, जेणेकरून कमी कुठे पडणार नाही. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी पूर्ण माझं कटिंग झालेलं आहे फ्रंट साईडचं, ते आपण कट करून घेऊया. आता व्यवस्थित असं आपण पहिले कट करून घेऊया. अशा पद्धतीने आता मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता पहिलं आपल्याला काय करायची, पट्टी कट करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रिन्सची कटोरी कट करायची आहे. प्रिन्सच्या कटोरीला मी दोन आकार देऊन दाखवले तुम्हाला, तुम्ही दोन्ही पण आकार तुम्ही घेऊ शकता. अगदी छान पप येतो दोन्ही आकार घेतले तरी, कोणताही आकार घेऊ शकता. जसं मी पहिला दाखवला तो पण तो पण घेऊ शकता किंवा असा गोल राऊंडमध्ये पण घेऊ शकता. खूप छान असा कट योग आपल्या प्रिन्सच्या कटोरीला प्ले प्रिन्स कटच्या ब्लाऊजला खूप छान असा पप येतो. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपण कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे मध्ये आपण काढलेला होता टक्स पॉईंट ते पण कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने खूप सुंदर असं कटिंग झालेलं आहे. आता आपण हे पार्ट वेगवेगळे करून घेऊया. इथं पहा अशा पद्धतीने, आणि एक पट्टी पण अशी वेगवेगळी करून घेऊया, जसं की एका साईडने फोल्ड केलेला कपडा होता.
तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपलं चौकोनी गळा दिलेला आहे, कारण आपल्याला नंतर त्याला गळ्याला डिझाईन करायची आहे साडीतल्या कपड्याची. तर खूप छान अशी डिझाईन बनवणार आहे, त्याचा पण व्हिडिओ मी सेपरेट बनवून आपल्याला चॅनलवरती टाकणार आहे. सो अशा पद्धतीने आता आपल्याला हे उरलेलं अस्तर आहे ना, त्याच्यामध्ये आपल्याला भाई कटिंग करायची. तर भाईची कशी कटिंग करायची, तर पप्स भाई बनवायची आहे. खांद्यावरती पफ जशी आपण प्लेटा टाकतो तेच आपल्याला पफ बनवायचं आहे. खूप सुंदर अशी दिसते ती भाई बनवल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. सो अगोदर आपण ते कटिंग करून कटिंग पाहूया प भाईचं कटिंग. तर खूप छान असं कटिंग करून घेणार आहोत आपण. तर अशा पद्धतीने आपण पहिले कटिंग करून घेऊया. अगोदर आता दहा इंचची भाई होती तर एक इंच मार्जिन मिळून मी अकरा इंचवर टिक केलेला आहे अशा पद्धतीने. आता आपण इथं तीन इंच कॅप हाईट घेणार आहोत आणि घडी घेतलेली आहे मी पूर्ण दहा इंचची. आणि अशा पद्धतीने मी आकार देऊन घेऊया अगोदर मागच्या मुंड्याचा, त्याच्यानंतर असा पुढच्या मुंड्याचा. आता आपण दंडघेर टाकून घेणार आहोत. इथं दंडघेर मी साडेसहा इंच टाकलेला आहे आणि हे टाकलेलं आहे मार्जिन. तर इथं साडेसहा इंच दंडघेर नाही लागत, मी नंतर कट करून घेणार आहे, पण अगोदर मी तुम्हाला दाखवते. आता आपण भाईचं कटिंग करणार आहोत. पण आता इथं काय करायचं, आपल्याला पफ स्लीव्ज करायची, जसं खांद्यावर फुगा येतो ती भाई बनवायची आहे. पफ भाई जसं कोंबडी भाई असं पण बनतात त्याला, तर ती भाई बनवायची आहे. तर त्याच्यासाठी मी इथं अडीच इंच वरती कपडा वाढवलेला आहे इथं पहा अशा पद्धतीने, आणि आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आता अगोदर आपण मागच्या मुंड्याचा आकार कट करून घेणार आहोत, कारण की पफ स्लीव्ज आहे त्यामुळं आपल्याला थोडंसं तिथं वरतीच टोक आल्यासारखं येणार आहे वरती. आणि आपण मध्य काढून कट पण करून घेतलेला आहे. आता मध्ये थोडासा कट केलेला होता, तिथून आपल्याला डायरेक्ट कट पुढच्या मुंड्याचा कटिंग नाही करायचे. आधी आपल्याला भाई खोलून घ्यायची आहे, उघडून घ्यायची आहे घडी, आणि असं टाकून आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार थोडासा कट करायचा, जास्त नाही कट करायचा आहे, कारण आपल्याला प्लेटा वगैरे द्यायच्या आहेत, त्याच्यासाठी आपण कपडा वाढवलेला होता. सो इथं पहा अशा पद्धतीने आपण पुढच्या मुंड्याचं पण छान असं कटिंग करून घेतलेलं आहे भाईचं. आता पूर्ण भाई आपली रेडी झालेली आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिक घ्यायचं आहे. तर हे फॅब्रिक आहे ऑगरेनाचं फॅब्रिक आहे, ओग्रायनॅस असं काहीतरी म्हणतात. सो तो कपडा आहे हा. साडी पण तीच आहे आणि त्याच्यामधलंच हा ब्लाऊज पीस निघालेला आहे. तर हा कपडा खूप जास्त फुगतो, तर त्यासाठी तुम्ही इथं खूप छान अशा वेगवेगळ्या डिझाईन बनवू शकता. तर अशा पद्धतीने आता मी पहिले फोल्ड केल्या, कपडा टाकला, व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे मागच्या साईडचा. जे फोल्ड केलेला होता ते बाजू माझ्या साईडला ठेवलेली होती मी आणि मागची साईड आपण कट करून घेतलेला आहे बॅक साईड. आता फ्रंट साईड कट करण्या अगोदर आपण बाही कुठं ॲडजस्ट होती ते पाहूया, कारण आपली बाही भरपूर आहे त्यामुळे आपल्याला बाहीची कुठं ॲडजस्टमेंट करायचं आहे ते पाहून घेणार आहोत आपण अगोदर. तर अशा पद्धतीने इथं ॲडजस्टमेंट होतं आहे बाहीचं, ते मी आता मी कट करून घेते. सो आता आपण पहिले बाहीचं कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने मी आधी बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण इथं आपल्याला हे एवढा कपडा उरला आहे ना, त्यामध्ये आपल्याला फ्रंट साईडचे तिन्ही पण पार्ट काढ पार्ट आपल्याला काढायचे आहेत, जसं योगपट्टी, फ्रिजची कटोरी आणि हुकलुकचं साईड पॅटर्न, असं थ्री थ्री पीस आपल्याला त्याच्यामध्ये काढायचे आहेत. तर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अगोदर जिथं ॲडजस्टमेंट होईल तिथं आपल्याला पाहून घ्यायचं आहे कुठं कसं ॲडजस्टमेंट होत आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला कटिंग करायचं आहे. इथं पहा अशा पद्धतीने ॲडजस्ट होतं आहे. सो अजून चांगल्या पद्धतीने करता येईल का तर मी ते पाहते अगोदर. सो अशा पद्धतीने आता माझं पाहते कुठेतरी कसं ॲडजस्ट होईल त्याचा मी प्रयत्न करते, कारण अजून अजून आपल्याला एक पट्टी कट करायची आहे तर ते का कपड्यासाठी आपल्याला पाहायचं आहे की कसं ॲडजस्ट होईल. तर सेम जसं पहिलं ठेवलेलं होतं तसंच ठेवून मी कट करून घेणार आहे. सो अगोदर आपण आता अशा पद्धतीने कट करून घेऊया. फ्रेंचची कटोरी कट झालेली आहे. आता आपण हे साईड पॅटर्न कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने. आता योगपट्टी पण आपल्याला त्याच्यातच ॲडजस्ट करायची आहे उरलेल्या कपड्यामध्ये. तर योगपट्टीला जोड द्यायचा आहे आपल्याला, कारण जोड येणार आहे योगपट्टीला.
त्या साईडने आपण जोड देऊन घेऊया, कारण एका साईडने थोडासा कपडा क्रॅस होता, तर ते मी थोडासा अगोदर काढून घेते आणि आपण अशा पद्धतीने जोड देऊन घेऊया. तर खूप सोपी पद्धत आहे कटिंगची, तुम्ही अगदी असं पाहून कटिंग करू शकता आणि घरी बसले ब्लाऊज शिकू शकता. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण सगळ्यांना माहिती झालं पाहिजे की असं काहीतरी शिकायला मिळतं आहे आपल्याला. सो त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. सबस्क्रायबर वाढल्याच्या नंतर आपण लाईव्ह क्लासेस पण सुरुवात करणार आहोत. आपल्याला एक हजार सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर लाईव्ह क्लासेस सुरुवात करणार आहोत. जसं तुम्हाला सगळ्या गोष्टी आणि डिटेल डिटेलमध्ये पूर्ण तुम्हाला शिकवल्या जातील. अगदी बेसिकपासून ते पूर्ण ब्लाऊज स्टिचिंग फिटिंगमध्ये पर्यंत सगळं आपण शिकवणार आहोत. तर इथं पहा, माझं पूर्ण ब्लाऊजचं कटिंग पूर्ण रेडी झालेलं आहे. आता हे बघा साडीतला कपडा, तर अशा पद्धतीची साडी आहे, तर थोडासा साडीतला कपडा टा काढलेला आहे, तर आपण डिझायनर बनवणार.